तर नमस्कार मित्रांनो. तर बघा, आज आपण एक जबरदस्त बेंडगुळांविषयी एक विरंगुळा स्टोरी पाहणार आहोत. बेंडगुळ, वयंडी हे शब्द तुम्ही ग्रामीण भाषेत ऐकले असेल. पूर्वीच्या काळी वयंड, बेंडगुळ, बांडगुळ हे शब्द खूप लोकांचे पाठ होते. मग त्याच वयंडे आणि बेंडगुळांविषयी त्यांचं वागणं बघणार आहोत. तर त्यासाठी शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा, बघत राहा विरोधाभास. तर कसं काय मित्रांनो, बरं आहे ना? सर्वांचं खूप अभिनंदन करतो. तर आपण आज विरोधाभासमध्ये <laughs> बेंडगुळ, अरे कुत्र्याला लात मारते बेंडगुळ, त्याच्या बापाला का कुत्रा चावला होता का? हा, त्याचा बाप पिसाळला होता का? अरे काय, हं? कॉलेजला जायचं, झिपऱ्या वाढवायच्या आणि गाडीवर बापाने गाडी घेऊन दिली, त्याला पेट्रोल बापाने टाकायचं आणि यांनी कुत्र्याला लाथा मारायच्या. ते कॉलेजला रस्त्याने चाललं ना, पाठीमागून अशी लात मारतोय कुत्र्याला. ते कुत्रं काय तुझ्यावर चढलंय का? एक जण असाच स्टँडला उतरला, पिस्तुल्या कोल मार्या गाडीतून उतरला मस्तपैकी आणि मोबाईल आला. एक मोबाईलचं एक फेड निघलंय. त्या कोल मारायला एवढं भान नव्हतं, त्या पोरीच्या नादामध्ये त्या बोलता बोलता मोबाईलमध्ये गाडीतून खाली तर उतरला बा तो. आणि गाडीतून खाली उतरला, इकडं इकडं असा फिरला फिरला, बोलत बोलत ती गाडी ढळली आणि तीच गाडी त्यांनी परत थांबवली. हो थांबा थांबा, त्याच गाडीत चढला आणि गाडीमध्ये गेला. एवढा भांबवलेपणा या जगामध्ये झालाय मित्रांनो. हं? अरे भान गेलंय कुठं तुमचं? आणि शिकली सवरलेली पोरं एवढी यंटमाने वागतात. अरे जरा थोडंसं आपली जनाची नाही तर मनाची धरा. हां, कशाला वागता वेड्यावानी? अरे आईबापांनी तुम्हाला शाळेत पाठवले. दोन पोरं काल शाळेमध्ये तिथं कॉलेजला आली, आईबापांनी एक आशेने पाठवलं त्यांना. दोन पोरं कॉलेजला आली आणि कॉलेजवरून त्या पाठीमागच्या झाडाखाली गेली आणि त्या ठिकाणी सिगरेट फुकत होती. म्हणजे त्यांना पास काढायला, ज्याला यांना खर्चीला तिकीट काढायला जे पैसे दिले का, त्याचं मुलं सिगरेट वाढतात. अरे काय पिस्तुले हो, तुम्हाला लाज वाटत जरा, लाज वाटत द्या. अरे आईबापाच्या जीव तुम्ही शाळा शिकतात, स्वतःला तुम्ही ना जरा काम करा शिका, स्वतःचे घाम गाळा, मग तुम्हाला पैशाची किंमत कळेल आणि कष्टाची किंमत कळेल. दुसऱ्याकडून पैसा जर घेतला ना, तुम्हाला अजिबातही कष्टाची किंमत कळणार नाही. हं? अरे कुत्र्यांना लात मारता, गाडीवर काय जाता, मुताता काय, हागाता काय? हा? एक दहावीचं कार्ट तिथं सकाळी आमच्या गावाच्या कोपऱ्यावर तिकून बॅग घेऊन आलं सायकलवर. मी सायकल तिथं लावली आणि दिशेच्या अड्ड्यावर, दिशेच्या अड्ड्यावर कोण मिशावाला तर कोण वाकडा, कोण तिकडा, कोण थुकतोय, कोण हागतोय, ते ते कार्ट तिथून दारू पिऊन आलं. आणि असं बापाने फटकावलं येऊन कोणीतरी सांगितलं आणि असं फटकावलं का ते परत त्या वाटायलाच गेलं नाही. असं आईबापांनी त्या दुसऱ्या सगळ्या मुलांना करायला पाहिजे, हे मी तुम्हाला सांगतोय.
काय बरोबर आहे खोटं आहे माझं? हां, खोटं असेल तर मला या ठिकाणी तुम्ही शिवा देऊ शकता. आपल्या मुलाकडून आपण काय अपेक्षा धरतो? हां, अरे आपल्या मुलाकडून आपण आपलं मूल मोठं व्हावं, ते शिकावं, कुठेतरी नोकरीला लागावं, कुठेतरी धंद्यापाण्याला लागावं. आणि तुमच्या मुलांना तुम्ही संस्कार केले नाही तर हा 100% तुमचा लॉस आहे. ही देशाची संपत्ती अशीच बिघडेल. हां, आणि आयांचं खरं लय लाड आहे. आयांचं, आईना 100 द्यायचं, बापाने बोंबलायचं, त्याला कशाला पैसे, त्याला जाऊ दे, त्याला काम करू दे. आणि आईना माझं जाऊ दे, तो काही म्हणल, तो तो म्हणजे कोण? बाप. अरे त्याने तुम्हाला पोचवले, तोच कामाला जातो, तोच तुम्हाला खायला घालतो. आणि तो ह्या आयांनी खरी पोर बिघडवले आजकाल. आणि पोरींनी तर लाजच सोडल्या जा. हां, मी तर म्हणतो आजकाल आहे ना मुलांपेक्षा मुली एवढ्या भंगार झाल्यात, तर हे संस्कार कुठेतरी ना जागेवर यायला पाहिजे. मी कालच बघितलं एका ठिकाणी झाडाखाली त्या मुलीनं त्या पोराला फोन करून बोलावलं. ती मुलगी म्हटली कुठे आहे? तो म्हणला आहे इथं आहे, स्टँडला आहे. ते म्हणते मी कॉलेजवरून निघले, येतो का तिकडं झाडाखाली? कशाला झक मारायला? तिथं तो पोरगा फार ताबडतोब 5 मिनिटात गाडी घेऊन आला. आणि मी ध्यान ठेवलं, बघितलं मी, आणि तिथं झाडाखाली गेली आणि तिच्या मांडीवर झोपवलं आणि मस्तपैकी त्याला असं चोळीत होती. काय त्याचं मुंडकं चोळीत, जणू काय कोण आजारी आहे आईबापान. तुझ्या आईबापांना तू चोळीते का असं? आजारी असं तुझ्या आईचं डोकं चोळीते का असं? हां, कुशाल त्या भाड्याचं पठ्ठ्याचं तो यंटम टाळक्याचा पिस्तुल्या त्याचं डोकं चोळीचं जणू का तो आजारी आहे. हां, आणि त्याच्या पायात बुट कसे होते माहिती आहे का? एकदम घाण वासाचा, घाण कुजलेला, त्याला सॉक्स नाही काय नाही, आणि त्या पुरीला तो पटलेला. अरे काय, आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर रोज सकाळची, अरे आणि ती कॉलेजला यायची, कॉलेजचे पोर ट्रॅक्टर ड्रायव्हरला बोलून घेते झाडाखाली बसायला आणि त्याचं डोकं चोळू दे. अरे तुम्हाला लाजा केवढ्या पोरीनो. अरे तुमचं शिक्षण एवढं आहे की तुमच्या शिक्षणाच्या मानाने तुम्ही कोणत्या मुलांच्या नादी लागायला पाहिजे, पण मुलांच्या नादी लागणं म्हणजे धंदे करूच नका ना. आपल्या बाबांचे कशाला चव घालता हाताने? तुम्हाला खायला प्यायला भेटते, तुम्हाला तिकडून पैसा भेटतो, तुम्हाला जायला यायला खर्ची भेटते, आणि तुम्ही हे असे धंदे करायचं, असं निकट वागू नये ना, तुम्ही आईबापांचे चव घालवशाल मित्रांनो. आजकाल आहे ना मुलींनो, तुमच्या खूप चांगले दिवस येणार आहेत, पण तुम्ही तो राहिला पाहिजे घरी. तुम्ही जर असंच पळून जायचा धडाका धरला ना, वाटोळ झालं जा. तुमच्या आईबापांची तुम्ही चव घालवलीच. अरे त्या बापाने आयुष्यभर एवढं कष्ट केलं, राब राब राबला, तुमच्या अंगावर पांघरून नव्हतं, त्याच्या अंगावर घेऊन त्यांनी तुमच्या अंगावर टाकलं. तो उघडा झोपला, तो मच्छर चावलं, गारठला, पण तुम्हाला लहानसं मोठा केलं, त्याची किंमत थोडीशी ठेवा ना जरा. ती किंमत तुम्हाला नाही का? तर आईबापांची जाण्याची नाही तर मनाची ठेवा. आपण काय करतोय ह्या कलयुगामध्ये खूप काही वेगवेगळं फलतं घडणार आहे. तर तुम्हाला चांगले दिवस येणार आता मुलींना सांगतोय मी, तुम्हाला चांगला नवरा मिळेल, कारण का मुलींची संख्या कमी आहे, खूप कमी आहे. तुम्हाला चांगला नवरा मिळेल, संस्कारी घरामध्ये तुम्ही जाल, संस्कारमय तुम्हाला मुलं होतील आणि त्यांच्यावर संस्कार करा, तीही पिढी चांगली करण्याचा प्रयत्न करा. हेच मला ह्या व्हिडिओमध्ये सांगणं आहे. याच्यातून तुम्हाला विरंगुळा होईल आणि तुम्हाला एक प्रेरणा मिळणार आहे की आपण आपल्या मुलांना कसे संस्कार करू आणि आपण जर चांगलं वागलो तर पुढील पिढी कशी सुधरेल किंवा आपलं आयुष्य कधी राणकीला लागेल हे तुम्हाला याच्यातून कळणार आहे. तर अशा प्रकारचं वागू नका. पोरींनी आणि पोरांनी एकमेका समवेत राहायचं. फ्रेंडशिप काय असेल तुमची ती दोस्ती ती बाजूला राहू द्या, अभ्यास करा, मोठा व्हा आणि लग्न करा ना तुम्ही. फ्रेंडशिप करण्यापेक्षा मस्त नवरा करा, त्याच्याबरोबर एक पती पत्नीबरोबर तुम्ही प्रेम करा. तुम्हाला कोणी नाही म्हणणार, तुम्ही माणसामध्ये गळ्यात हात घालून हिंडले तरी तुम्हाला कोणी काय बोलणार नाही, कोणी काय म्हणणार नाही. का तुम्ही नवरा बायको आहात. तुमच्या आईबापामध्ये पण फिरले तरी काय म्हणणार नाही. पण आता तुम्ही फिरले तर तुमचे आईबापा तुम्हाला तो थोबाडे तर देते, पण त्याची मान खाली होईल असं वागू नका. असं झाडाखाली पोरांच्या मालिशी करू नका पोरींनो, आणि पोरांनो तुम्ही कुत्र्याला लाथा मारू नका. एक तुम्हाला सांगतो, एक बेवडं आलं बाबा लघवीला आर्मी स्टँडला होतो. एक बेवडं म्हणजे कॉलेजचं पोरगच होतं ते, मी फक्त पुरून पोरांविषयी बोलतोय. आणि ते पोर आहे का त्यांनी गांजा फुकेलं होतं आणि तेही गांजा फुकेलं मला कळाल्यानंतर मला जोडदाराने सांगितलं का ते झाडाखाली बसले होते मंदिराच्या पंचलिंगाच्या पाठीमागं आणि त्या तिघांची चिलीम चालली होती. तिघांनी मस्त चिलीम मुली फुकली. मी तो शेजारून माझ्या गेला लघवीला, मला त्या गांजाचा वास आला तोंडाचा, तो मुतायला गेला आणि त्याला मोबाईल आला. तर मी एक जणाबरोबर बोलत होतो, तो जसं लघवी मुतत होता का तसाच बाहेर आला तो सोंडा घेऊन, लाटणं बाहेर तसंच, तर लाटणं घेऊन आला बाहेर तसंच आणि चेनही बसवली नाही आणि एका हाताने असा असा करत आला, एका हातात मोबाईल आणि एका हाताने आलं. सर लोक पाहत आहेत, अरे तुम्हाला लाजा केवढ्या गांजा फुकिता, कॉलेजला वागता कसं तुम्ही, आणि काय रे म्हणे शर्टिंग केलेला पोरगा कॉलेजचा. हां, अशा प्रकारचं वागत असं तुम्हाला कॉलेज आहे याचं नाव निघेल का तुम्हाला, यात कोण म्हणणार आहे तुम्हाला कॉलेजला आहे? अशा भानगडी करण्यापेक्षा तुम्ही ना तुम्ही सरळ म्हशी बाजरा, म्हशी घरी जा, म्हशी घ्या, 5 रुपये म्हैस, 10 रुपये म्हैस, मस्तपैकी पैसे कमवा. ते कशाला आईबापांना बुडता तुम्ही? आईबापांना बुडू नका. जर असं वागायचं असेल तर तुम्ही म्हशी बाजरा आणि मग तसंच वागा. तुमच्या पद्धतीचं ज्यावेळेस पैसे खेड्यामध्ये बघा असा नांगर उचला तुम्हाला आहे ना कुदवायला पाहिजे. तुम्ही मस्त बॉडी बिल्डर असाल, व्यायाम करत असाल, पण तुम्हाला दिवसभर शेतकऱ्याच्या बैलाच्या मागे तो नांगर आहे ना शेतामध्ये, तो नांगर उचलायचा, फाळ उचलायचा, पुन्हा पलटी, दिवसभर नांगरावर तुमच्या गाडीतून फेस निघेल, फेस तुम्हाला माहीत नाही अजून. हे फक्त अनुभव फक्त शेतकऱ्याच्या पोरांनाच. तुम्हाला शेत घरून आरामशीर आयुष्यात मिळते ना, हे फक्त अनुभव करून बघा तुम्ही, काम कष्ट करून बघा, घाम गाळून बघा, तर तुम्हाला पैशाची किंमत कळेल आणि कष्टाची किंमत कळेल. तर मित्रांनो, असाच तुम्हाला वेगवेगळा अनुभव आणि वेगवेगळे विरंगुळा आणि वेगवेगळे मोटिवेशनल प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमात, चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर त्यासाठी चॅनल आज तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन दाबा आणि तुम्हाला एक कोणता व्हिडिओ आवश्यक आहे आणि तुम्हाला आवडला तर काहीतरी कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एखादा कोणता विरंगुळा किंवा मोटिवेशनल क्राईम स्टोरीचा व्हिडिओ होते विरोधाभासमध्ये. तोपर्यंत बघत राहा विरोधाभास.